नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर आज थोडीशी वेगळी, त्यापेक्षा जास्त चविष्ट अशी चणा डाळीची ही भाजी नक्की करून बघा. आपण ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकतो. खूप मस्त आणि टेस्टी अशी लागते ही चणा डाळीची भाजी किंवा आमटी. तर इथे दाखवते मी चणा डाळीची आमटी. तर सगळ्यात अगोदर इथं एक वाटी मी चणा डाळ घेतली. आता ही चणा डाळ मी स्वच्छ अशी तीन ते चार पाण्याने धुवून घेतली. आता याच्यामध्ये मी पाणी घालते. मी पाणी आत्ता इथं फक्त एकच ग्लास घातलं आहे. त्यानंतर आता इथे मी ह्याच्यामध्ये थोड्याशा भाज्या घालणार आहे. भाज्यांमध्ये मी इथं एक टोमॅटो घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे आणि एक कांदा घेतला आहे. तर इथं बटाट्याची साल काढले आणि छान अशा बारीक फोडी करून घेतलेत. इथे आता ह्या सर्व भाज्या मी या डाळीमध्ये घालते आणि थोडंसं मीठ घालते. त्याचसोबत मी इथं अजून पाणी घालते, एक ते दीड ग्लास पाणी घालून हे आता मी कुकरला छान अशी शिजवून एक चार ते पाच शिट्ट्या करून ही डाळ मी कुकरला शिजवून घेणार आहे. खरं तर चणा डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यासाठी मी इथं कुकरमध्ये चार शिट्ट्या करून घेते. आता याच्यासाठी मसाला लागणार आहे. मसाला अगदी कमी मसाल्यामध्ये करायची आहे ही आमटी. तर इथे एक सहा सात लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे. आता इथं हा मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. फक्त ह्या भाजीला आपल्याला हा एवढाच मसाला लागणार आहे. तर हा मसाला मी छान असा बारीक करून घेते. आता त्याच्यानंतर इथं सुक्या मसाल्यामध्ये इथं कांदा लसूण मसाला, म्हणजे जे आपण नेहमी भाजीला वापरतो ती चटणी, त्यानंतर चवीनुसार मीठ घेतले, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, एक चमचा कसुरी मेथी घेतले. आता इथं मसाला मी छान असा मिक्सरला वाटून घेतला आहे. तर बघू शकता एक चमचा भरून हा मसाला तयार झाला आहे. तर इतकाच मसाला लागणार आहे ह्या आमटीला. त्यानंतर इथं एक पाच शिट्ट्या करून मी ही डाळ छान अशी शिजवून घेतली आणि डाळ छान शिजले, पूर्ण अशी याची हे नाही झालेलं शिजून, तर पण अशा हाताने दाबली तर छान व्यवस्थित शिजते. आता मी इथं मिक्स करून घेतलं आहे. ही डाळ व्यवस्थित अशी एकजीव करून घेते, म्हणजे घोटून घेते चांगली, पळीने एकजीव करून घेते. आता इथं बघा ही डाळ, बटाटे, कांदे, टोमॅटो मी छान असं एकजीव करून घेतले आणि मस्त ही डाळसुद्धा एकजीव झाली. आता या डाळीला छान अशी फोडणी देऊया. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये मी तेल गरम करून घेते. तेल गरम झालं, याच्यामध्ये छोटा एक चमचा मी जिरं घातले. आता जिरं तेलामध्ये फुटलं की त्यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पानं घालते. कढीपत्तासुद्धा तेलात चांगला तळला की त्याच्यामध्ये जो आपण मसाला वाटून घेतला होता ना लसूण आणि खोबरं, तर हा लसा मसाला मी घालते आणि व्यवस्थित असं परतवून घेते. ह्याच्यात एक थोडंसं पाव चमचा आपल्याला हिंगसुद्धा घालायचे. आता इथं बघा मी हा मसाला घातला आहे आणि मसाला अगदी थोडा असल्यामुळे तेलामध्ये लगेचच परतला जातो, फार वेळ लागत नाही. इथे मी आता मसाला छान परतवून घेते.
आता इथे लसूण खोबरं छान तळलं गेलं आहे, जास्तसुद्धा करपवायचं नाही, अगदी छान वास यायला लागला की हे जे सुके मसाले घेतलेत हे मसाले घालून घ्यायचे. या सुक्या मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाला, गरम मसाला, मीठ आणि कसुरी मेथी घेतले. आता हे मसाले छान असे मिक्स करून घेतलेत बघा, मस्त मसाला तयार झाला आहे, तेल छान सुटलं आहे या मसाल्याला. आता याच्यामध्ये जी डाळ शिजवून घेतली होती, छान एकजीव करून घेतली होती, ही डाळ घालून घ्यायची. आता ही सर्व या डाळ या मसाल्यामध्ये घालते. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये मी आता अजून पाणी घालते, कारण ही डाळ मला एक सात ते आठ मिनटं बारीक गॅसवरती मी छान अशी वाफवून शिजवून घेणार आहे. जशी आपल्याला भाजी करायची घट्ट पातळ तसं पाणी घालायचं. आता इथं थोडीशी उकळी आली, मी याच्यामध्ये अगदी थोडासा अर्धा चमचा गूळ घातला आहे किंवा साखर घातली तरी चालेल, टेस्ट छान येते. परत एकदा मी मिक्स करते इथं. आणि आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची याच्यात. कोथिंबीर मसाल्यामध्ये वाटली ना तरीसुद्धा भाजीला एक खूप छान चव येते. तर आता इथं कोथिंबीर घातली, हलकीशी आता या डाळीला उकळी आले तर इथं मी आता झाकण घालते आणि एक दहा नऊ ते दहा मिनटं मी बारीक गॅसवरती ही डाळ छान अशी शिजवून घेते, म्हणजे उकळवून घेते बारीक गॅसवरती. इथे आपली डाळ छानपैकी तयार होईल. एक नऊ दहा मिनटांना इथे बघा डाळ किती मस्त तयार झाले, छान अशी घट्टसर झाली आणि छान तरीसुद्धा आले. आणि तुम्ही बघू शकता आपण जेव्हा केली तेव्हा खूप पातळसर दिसत होती, पण आता ही डाळ खूप जास्त एकजीव झाले, यातल्या भाज्या छान शिजलेत आणि चवीला अप्रतिम आणि मस्त असे तयार झाले. तर भाकरी चपातीसोबत आपण ही नक्की खाऊ शकतो डाळ आणि खूप टेस्टी लागते. या पद्धतीनं जर भाजीचं टेन्शन येत असेल रोज तर ही डाळ नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब जरूर.